Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी भुसावळ येथील रेल्वे कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा निरोप घेतला. यात लहान पदापासून तर मोठ्या पदापर्यंत जवळजवळ 41 रेल्वे कर्मचाऱ्यांना आपल्या 60 वर्षाच्या नोकरीला निरोप देताना त्यांचे डोळे भरून आलेले होते. रोज सकाळी लवकर उठून धावपळ करत आपली ड्युटी बजावण्यासाठी जी पळापळ करावी लागणार होती ती आता मात्र कुठेतरी थांबल्याने आणि त्याचबरोबर रोजची सहकारी मंडळी अधिकारी वर्गाला सोडून जात असताना त्यांची आठवण आणि त्यांची सवय आता मात्र केवळ स्मरणातच राहणार होती. या कालखंडात नोकरी करत असताना झालेले वाद, आनंदाच्या घटना, मिळालेले लहान मोठे पुरस्कार या सगळ्या गोष्टी आणि हे सगळे क्षण हे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आता अविस्मरणीयच राहणार आहे. आज रेल्वेला निरोप देत असताना त्यांचा परिवार, मित्रगट आणि अधिकारी वर्ग सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये रेल्वे प्रशासनाकडून फुलगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना निरोप देण्यात आला. सेवानिवृत्त झाले तरी सर्वांची आठवण ही कायम मनात राहणार आहे, अशा हळव्या शब्दात IBN news महाराष्ट्राशी बोलताना त्यांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या.
भुसावळ शहरामध्ये रेल्वेच्या कार्यालयातील या ठिकाणी 41 कर्मचारी या सेवानिवृत्त या ठिकाणी पदावरती निघत आहेत. एक आनंदाचा वातावरण या ठिकाणी सेवेतून बाहेर निघताना या ठिकाणी नागरिकांचा त्यांचा प्रवास परिवार दिसून आलेला आहे. काही या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले साहेब आहेत, आपण जाणून घेऊया आज त्यांना कसं वाटतंय. अवघ्या वर्षाचा प्रवास, नोकरी आणि घर कसं सांभाळलं आणि आज तिथं या ठिकाणी तुम्ही सेवानिवृत्त होताय, का भावना तुमची आहे?
माझ्या भावना ह्या सर, मी 30 वर्षाची सर्व्हिस माझी झालेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे मला माझ्या अधिकारी लोकांचा पण फार चांगला सहयोग झालेला आहे आणि मी एकदम तंदुरुस्ती अवस्थेमध्ये रिटायर होत आहे. हीच माझी.
पण तुमच्या रेग्युलर मित्रांना सोडून आज तुम्ही जात आहेत, जे रोजचे चेहरे तुम्हाला ऑफिसला बघायला मिळत होते,
हो सर, रेग्युलर चेहरे जर सोडून जातं तर प्रत्येकाला थोडं मनाला वाईट वाटतं. तर माझ्या पण मनामध्ये थोडं त्यांच्याबद्दल थोडं हे होतं आहे आणि मी 30 वर्षानंतर आता रिटायर होऊन त्या घरी जातो आहे, तर त्यांची मला थोडं जाणवतं आहे.
एवढ्या ड्युटीवर तुम्ही घरी किती वेळ द्यायचे?
घरी सर माझा 2 ते 3 तासाचा वेळ असायचा, काही बाहेरचे कामं घरातलेच म्हणजे, आणि आणि त्याशिवाय मी
सौभाग्यवती फक्त दोन दोन गोष्टी होत असतील ना मग या विषयाला धरून.
समाजाचे काही लग्न जोडवण्याचे काम पण करायचे आणि सर्व्हिस पण करायचे.
सामाजिक.
मला सांगा तुमचं काय, आज आपल्या ठिकाणी रिटायर झालेले आहेत, किती वेळ घरी द्यायचे आणि आता किती वेळ मिळणार तुम्हाला?
भरपूर वेळ दिला तसं त्यांनी. मला काही तसं हे नाहीये.
मग तुमचं ड्युटी नाही केली त्यांनी?
आनंदी आनंदी आहे मी. नाही नाही, ड्युटी केली केली ड्युटी केली आणि मलाही तसं सहयोग दिला त्यांनी, असं काही नाहीये.
अच्छा,
आनंदी आहे मी.
काय वाटतं तर पुढे कुठे कुठे फिरायला जायचं का फक्त घरीच पुन्हा थांबायचं?
नाही, आहे आमचं, आहे झालेलं आहे, प्लॅनिंग झालेलं आहे.
प्लॅनिंग झालेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी रिटायरमेंट झालेलं आहे, पुढचं प्लॅनिंग सुद्धा झालेलं आहे. परंतु या सर्व कारकिर्दीमध्ये आपण जेव्हा एक कार्यालय सोडत असतो, त्या कार्यालयामध्ये आपण मित्र असतात, काही सहकारी असतात, त्यांना सोडून जाताना दुःख नक्की होतं. परंतु आज पुन्हा या ठिकाणी संपूर्ण परिवार त्यांचा या ठिकाणी जमलेला दिसत आहेत. एक आनंदाचा उत्साह ठिकाणी आहे आणि कुठेतरी फिरायला जायचं हीच एक भावना या ठिकाणी मनात ठेवून, सामाजिक कार्य सोबत ठेवून या ठिकाणी ह्या सेवानिवृत्त कर्मचारी या ठिकाणी निघताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरा संतोष शर्मा, विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.